नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, येत्या गुरुवारी म्हणजे चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी तुम धुळ्यामध्ये राजस्थानी बोकडांची गाडी येणार आहे. धुळे हा उत्तर महाराष्ट्राचा जिल्हा आहे. बऱ्याच लोकांना धुळे हे माहीत नाही आहे, पण हा महाराष्ट्राचा जिल्हा आहे, उत्तर महाराष्ट्राचा, जो एम पी बॉर्डरला आणि गुजरात बॉर्डरला लाग लागत असलेला असा जिल्हा आहे. तर या जिल्ह्यामध्ये तुम्हाला राजस्थानी बोकड घ्यायला भेटणार आहेत. बरेच लोक मला सांगली, सातारा साईडचे लोक कॉल करतात की आमच्या भागातील गाडी जाते का असं. तर मित्रांनो, गाडी ही एम पीकडनं येते आणि एम पी बॉर्डरलाच आमचा धुळे जिल्हा असल्याकारणाने आम्हाला इथून आठ नऊशे किलोमीटर राजस्थान आहे, जिथून आम्ही बाजार ज्या बाजारातून आम्ही माल खरेदी करत असतो. तर त्याच्यामुळे तिकडून कुठूनही ही गाडी येत नाही. बरेच लोक त्याच्यासाठी मला फोन करत असतात की आमच्या भागातून तुमची गाडी येते का. दुसरी गोष्ट, आपण कुठल्याही पद्धतीत ऑनलाईन माल पोच करत नाही, कारण की ऑनलाईनमध्ये मित्रांनो जर समजा समोरच्याला आपण व्हिडिओ कॉलमध्ये आपला माल दाखवला, इत व्हिडिओ कॉलमध्ये बघणं आणि समोर बघणं खूप फरक पडतो. जर मी माझ्या नजरेने कितीही चांगला माल पाठवला पण समोरच्याची नजर वेगळी चालली तर तो माल त्याच्या काही कामाचा नाही. मग उगाच त्याच्यामुळे की आम्ही पैसे दिले ना असा माल आमच्यापर्यंत पोहोचला, त्यासाठी आपण डायरेक्ट ऑनलाईन पाठवतच नाही, पोच वगैरे करत नाही. ही एक सगळ्यांना सांगणं आहे. माल खरेदी करायचं असेल, बोकड घ्यायचे असतील तर तुम्हाला धुळेमध्ये यावं लागेल. दोनशे अडीचशे बोकडांची गाडी येते. ही ट्रक तुम्हाला दिसते, ट्रकमध्ये आमचे दीडशे बोकड असतात, त्याच्यानंतर शंभर दीडशे बोकड परत पिकअपमध्ये असतात. अशा दोन गाडीमध्ये बोकड हे आलेले असतात आणि ते दोनशे अडीचशे बोकडमधून तुम्हाला पटतील, तुम्हाला आवडतील ते बोकड तुम्ही तुमच्या हाताने, असं जसे बोकड बसताय चढताय, तुम्हाला पटतील ते बोकड तुम्ही तुमच्या हाताने दावणी बांधा. जसं की तुम्हाला तिथं बघायला भेटते, हे ज्याला जसं पटतंय ते बोकड बांधतायत, म्हणजे तुमच्या हाताने तुम्ही दावण बांधसाल, समोर क्वालिटी बघशाल, त्याच्यानंतर शे दोनशे इकडे तिकडे सौदा तो तुमचा, तुम्ही तुमचे शे दोनशे तसे वाचतील. व्हिडिओ कॉलमध्ये किंवा फोनवरती एवढा टाईम पण नाही आपल्याला तसं करायला, कारण की आपली गाडी फक्त गुरुवारीच येते आणि फक्त गुरुवारी तेवढा तीन चार तासामध्ये संपूर्ण आपला जो हा माल आहे हा सोल्ड आऊट म्हणजे विकला जातो टोटल. नंतर शुक्रवारी तुम्हाला आपल्यापाशी माल हा भेटणार नाही. म्हणून जर तुम्हाला बोकड खरेदी करायचे असतील राजस्थानी तर फक्त गुरुवारी, दर गुरुवारी आपली गाडी ही राजस्थानवरनं धुळ्यामध्ये येत असते. तुम्हाला बोकड घेण्यासाठी धुळ्यातच यावं लागेल. इथं येऊन तुम्हाला तुमच्या हाताने खरेदी करावी लागेल. आपल्यापाशी बोकड हे तीन महिन्यापासून तर पाच साडेपाच महिन्यापर्यंतचे बोकड असतात. त्यांची किंमत पाच हजारापासून तर साडेसात हजारापर्यंत असतात. बरेच लोक कॉल करतात, आकाश भाऊ साडेचारचे बोकड आहेत का? तर साडेचारचे पण बोकड आहेत, पण ते आमच्या हातधरणीचे असतील, म्हणजे आम्ही सांगणार, आम्ही बांधून देईल ते बोकड तुम्हाला साडेचारने भेटतील. बाकी तुमच्या हातधरणीचे बोकड तुम्हाला पाच हजारापासून तर साडेसात हजारापर्यंत पुढे असतील आणि जे आमच्या हातधरणीचे राहतील ते तुम्हाला साडेचार हजारामध्ये भेटतील. दुसरी गोष्ट, वजन हे बारा तेरापासून तर अठरा वीस किलोपर्यंत वजन राहील.
किंमत तुम्हाला बोललो पाच हजारापासून साडेसातपर्यंत, तीन महिन्यापासून तर साडेपाच महिन्यापर्यंतचे बोकड राहतील. जातीवंत म्हणजे शिरोही, गुजरी, अजमेरी, कोटा असे जातीचे बोकड राहतील. अडीचशे बोकडपैकी मित्रांनो जवळपास दीडशे ते दोनशे बोकड ओरिजिनल जातीचे राहतील. बाकी पन्नास बोकड तुम्हाला एवढे थोडे क्रॉस वगैरे बघायला भेटतील. हे तुमच्या हाताने तुम्ही बोकड वगैरे खरेदी करू शकतात. इथं तुम्हाला स्वातंत्र्य आहे, तुम्हाला पटतील ते बोकड तुम्ही खरेदी करा. आता बघा प्रत्येक ठिकाणी तुम्हाला दावणी वगैरे बांधलेल्या दिसत असतील. म्हणून ही गाडी गुरुवारी येते. हे लवकरात लवकर बुकिंगसाठी संपर्क साधा. बुकिंग मित्रांनो, बुकिंगसाठी काय कोणाला फोर्स नाही आहे. जे लांबचे माणसं असतात आपण त्यांच्यासाठी स्पेशल बुकिंग ठेवलेली आहे. बुकिंगवरनं मला अंदाज लागतो की किती कस्टमर येणार आहेत, त्यामुळे आपण बुकिंग वगैरे घेत असतो. त्याला काही फोर्स वगैरे नाही. तुम्ही डायरेक्ट जरी आले तरी चालतात, फक्त बुधवारी फोन करूनच येणे, कारण की बुधवारी तुम्हाला अपडेट भेटून जाईल किती बोकड येत आहे, गाडी कधी येणार आहे, केव्हा येणार आहे. कदाचित जर गाडी कॅन्सल झाली आणि तुम्ही जर येऊन पडले गुरुवारी तर उगाच तुमचं हे होऊन जाईल हरेशमेंट म्हणून. त्याच्यापेक्षा तुम्ही डायरेक्ट बुधवारी पहिले कॉल करा बारा वाजेनंतर. जर समजा काही कारणास्तव मोबाईल बंद आला, थोड्या वेळानंतर पुन्हा कॉल करा. आणि जर समजा तुम्ही एकदा कॉल केला, फोन माझा बिझी असेल तर प्लीज परत परत फोन करून इरिटेट करू नका. एकदा जरी तुम्ही कॉल केला तुम्हाला कॉल बॅक मी शंभर टक्के करेल, पुन्हा पुन्हा कॉल करू नका. आणि एकदा समजा फोन नाही उचलला तरी तुम्हाला नंतर मी कॉल बॅक शंभर टक्के करेल. फक्त घ्यायचं असेल त्यांनीच कॉल करा. ही जी गाडी, हा जो तुम्ही क्वालिटी पाहताय, ही क्वालिटी मागच्या गाडीची क्वालिटी आहे, खूप एक नंबर अशी क्वालिटी आली होती. आता अशा आत्ता देखील तशीच क्वालिटी येईल. तर लवकरात लवकर खरेदीसाठी या मोबाईल नंबर दिलेला आहे. त्याच्यानंतर गाडी चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी गुरुवारी धुळ्यामध्ये येणार आहे. धुळे हे महाराष्ट्रामध्ये आहे, महाराष्ट्राचा जिल्हा आहे धुळे. संभाजीनगरपासून दीडशे किलोमीटर, नाशिकपासून दीडशे किलोमीटर, जळगावपासून शंभर किलोमीटर, शिर्डीपासून एकशे तीस किलोमीटर. अजून माहितीसाठी संपर्क साधा, तुम्हाला टोटल माहिती फोनवरती दिली जाईल. फक्त घ्यायचं असेल.